मित्रांनो, आपणची आपली सकाळची सुरुवात म्हणजे धमाकेदार व्हिडिओ म्हणलं तर नकाल, आपण धमाकेदार व्हिडिओ सहित सुरुवात होईल ते सकाळची सुरुवात आपल्या तर झाली आपल्या कोट्यापासून. कोटा आपण लहानपणी कोटा म्हणायचं की जनावराचा गोटा, त्यापासून सुरुवात झाली मित्रांनो. सकाळचे आठ साडेआठ वाजले बघा, कधी नाही ती शेण एवढ्या वाटूपर्यंत आपलं काढायचं राहिले. तर कारण असं झालं की काल दीड पाऊन दीड पाऊन दोन एकर का हरभरा गोळा करण्यात आला, पण कटाळा आला, सकाळ उठूच वाटणं गेलं बघा मित्रांनो, एवढा आळूस आलता की बस. त्याच्यामुळं घरच्यांनी काही उठवा नाहीत आणि आपला उशीर झाला. तर आज आपण काल हरभरा गोळा केलेला का त्याची रास करायची आहे बघा मित्रांनो. त्याची रास केलो, गहू काढायचं कापायचं कॅन्सल आहे आजच्या दुपारपर्यंत. दुपारपर्यंत आपली हरभऱ्याची रास करून घ्यायची, मग दुपारून आपण हरभरा गहू कापायचं. सॉरी. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहेत तर मजेत आहेत की नाही आपण? तर आजच्या ब्लॉकला सुरुवात करू आपण आपल्या गोट्या. आपला गोटा आहे बघा मित्रांनो, हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं बघा आपल्या जनावराचा गोटा. ही कालचं गवत पुन्हा हे सगळं झाडून वगैरे ओके ओके डना डन करून घ्यायचं. तिकडे चन्नाखाली जनावरं बांधल्यात का त्याचं बी आपल्याला झाडून काढावं लागणार आहे बघा मित्रांनो. ही आपल्या मोबाईलला का होईल की असं तर ब्राईटनेस ऑटोमॅटिक कमी होऊ लागली. पण एवढं शेणपाणी करून जाऊ, आंघोळ वगैरे करूत आणि मशीनची वाट बघूत. नाही ना, तिच्या पहिलं आपण कट्टे आणायचे जाऊन. आपल्या इथं कट्टे कमी आहे, इथं वाटते सात आठ कट्टे इथं, जो एक दहा एक कट्टे आणलं का आपलं भागणार आहे मित्रांनो. मित्रांनो चला जाऊन आता का अष्टामधून कट्टे आणायचे बघा. गाडी न्यूटन करतो पहिलं, मशीन अजून आली नाही तोपर्यंत आपण कट्टे आणून जाऊन अष्टा मोडला. हम्म मित्रांनो आपली मशीनची वाट बघत बघत आपण बरेच वेळ बसलो मित्रांनो, मशीन काय आली नाही. आणि मशीन आली नसल्यामुळं आता म्हणलं का करावं, दुपारपर्यंत आली नाही मशीन. तर सकाळपर्यंत गहू कापलेला होता का त्याच्या पेंड्या बांधावं म्हणून चालू झाले बघा आता. तर पेंड्या बांधावं म्हणलं, दुपारनंतर का मशीन येत नाही, त्याच्यासाठी आपण म्हणलं पेंड्या बांधून घ्यावं. अरे बापरे, टोपी गिर गई नीचे रा. तर मित्रांनो गहू कापायचा झालाय थोड्याच, आणि आपण पाठीमागं पेंड्या बांधू, मग उद्याच्याला किंवा परवा दिवशी मशीन जर आली तर गव्हासहित रास करून घ्यायला येते. ह्याच्यासाठी आपण केले बघा आता. चला जाऊ आता गव्हाच्या पेंड्या बांधू. डना डन.
दोनच पाती लागले अकरा वाजल्यापासून. मला वाटले दोन दिवस लागते काय की ह्याला गव्हाला. मग आता उद्या तर काय नाही, उद्या शक्ती आहे, उद्या तर काय कापणं होत नाही. आता परवा दिवशी गेलं ते. आता कशाचं ज्वारीचं जुंधळ्याचं गुत्त ज्वारी तर ही तर खुडची कणस तर आज सकाळूनच यायचं का? एवढीच पात लागते का की तुम्हाला? बांधतो मी ही याचे दोन दोन करू का? एक एक कडपीचे दोन दोन तीन तीन कडपे एका जागी घालून पेंडी बांध.
हा, मग होय की, मग दोन दोन.
झाले बघा मित्रांनो आपलं बांधायचं का जुंधळ्यापासून ती पार बघा. दुसरी डाल लाव तिला, राहिले थोडं भरायचं, राहू दे तिला, साफ कर बरोबर. मित्रांनो आपण गहू कापता कापता पेंड्या बांधून आलो बघा मित्रांनो, कारण चारची लाईट आहे संध्याकाळची जनावराची का अशी कुट्टी करायची बघा, वाड्याची आणि जेवारीची कडब्याची. आविष्कार शिंदे आहेत बघा मधी, कुट्टी करू लागाय मला. आणि बाहेर बघा दिवसभराचं काम फुल अँड फायनल झाले आपलं. टॉर्च लावून शेवटचा व्हिडिओ शूट करावा लागले. आपले गोर आधी डबडे घेऊन जावं लागेल मध्ये, डबडे बिन गोरं घेऊन जावं. या साथच व्हिडिओची शेवट करायची आहे बा मित्रांनो आपल्या गोऱ्याच्या व्हिडिओने. गोऱ्याला जोड लावायच्या बघा मित्रांनो, कुणाकडे जोड असला तर कमेंट करा, आहे का नाही? चल बाबा चल. तर मित्रांनो या व्हिडिओला इथेच थांबू, भेटू आपण बरोबर उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय जय वंदे मातरम, जय श्रीराम.
को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा।